दिनांक चौदा जून सकाळी साडेदहाची वेळ, शिवनेरी बस पुणे येथील वाकड हायवेवर येते आणि त्यामध्ये एक प्रवासी शैलेश साठे नावाचा प्रवासी त्या बसमध्ये बसतो. साडेदहा वाजता बसलेला हा प्रवासी दोन वाजता दादर येथे पोहोचणं अपेक्षित होतं. तीन तासांचा प्रवास, मात्र तब्बल सोळा ते सतरा तास संपर्कच होऊ शकला नाही. नेमके शैलेश साठे आहेत तरी कुठे? घरच्यांची प्रचंड धावाधाव आणि नेमका काय झाला होता त्यांच्याशी प्रसंग, सापडले तरी अत्यंत बेधुंद अवस्थेमध्ये. नेमके शैलेंद्र साठे यांच्याशी काय घडलं? त्यांनी मद्यपान केलं होतं का? नेमके सोळा तास फुटवार फुटपाथवर पडून असलेले शैलेंद्र साठे नेमके तिथे पोहोचले कसे आणि त्यांच्यासोबत काय झालं, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. चौदा जूनचा तो दिवस खरं तर शैलेश साठे यांच्यासाठी एक पुनर्जन्म म्हणला तरी चालेल किंवा काळ आला होता मात्र वेळ आली नाही, असाच काही प्रसंग पुण्यातील एका व्यापाऱ्याशी घडला आहे. प्रिंटिंगचा आपला व्यवसाय असणारे शैलेंद्र साठे मुंबईकडे आपल्या व्यवसायानिमित्त जात होते. आपला व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांचे काही कस्टमर असतील त्यांना चेंबूर आणि दादर येथे त्यांच्या मीटिंग ठरलेल्या होत्या आणि त्या मीटिंग आटोपून ते घरी येणार होते त्याच दिवशी. मात्र दुपारी दोनला तिथे पोहोचणं अपेक्षित होतं आणि घरच्यांशी संपर्क होईल असं वाटलं होतं. मात्र त्यानंतर दोन नंतर काही तासांनंतर ते कदाचित कामात असतील म्हणून घरच्यांनी उशिरा फोन करण्याचा प्रयत्न केला. चार पाच सहा नंतर त्यांना अनेक फोन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी कोणताही संपर्क होत नव्हता. नेमकं काय घडलं असावं शैलेंद्रशी आणि काय झाला होता प्रकार, या संदर्भात आपण ही स्टोरी ऐकणार आहोत. अत्यंत धक्कादायक, मात्र आजही आपल्याला प्रचंड काळजी घ्यायला लावणारी आणि काळजी करायला लावणारी अशी ही शैलेंद्र साठेंची स्टोरी आहे. नेमकं काय घडलं त्या दिवशी या संदर्भात जर आपण ऐकलं तर आपल्याला अक्षरशः अंगावर शहारे येतील अशी शैलेंद्र सोबत घडलेली ही स्टोरी होती आणि ती त्यांनी स्वतः शुद्धीवर आल्यानंतर सांगितली. मात्र मधल्या वेळेत काय झालं ते आपण बघूया. शैलेंद्र साठे हे वाकड येथून साडेदहा वाजता बसले. शिवनेरी बसने प्रवासाला सुरुवात झाली. तिथे पुढे गेल्यानंतर साधारण एक पन्नास ते साठ किलोमीटरवर खालापूर येथील फूड मॉलवर बस थांबली आणि तिथे शैलेंद्र आपल्या खाली उतरले, फ्रेश झाले आणि त्यांनी एक आपली आईस्क्रीम सुद्धा खाली आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर पुन्हा एकदा बसमध्ये आले. मात्र एक तास जो खालापूरपर्यंतचा, वाकडपासून ते खालापूरपर्यंत जो प्रवास झाला होता त्या प्रवासामध्ये आपल्यासोबत बसणारे सहप्रवासी यांच्याशी त्यांची चांगल्याच गप्पा झाल्या आणि थोडक्यात एक ओळख निर्माण झाली आणि एक मित्रप्रेम, एक तासभराचं का होईना एक मैत्री त्यांच्यामध्ये निर्माण झाली. तर असं काही प्रकार घडला बसमध्ये की त्यांच्याशी चांगली एक मैत्री तयार झाली. त्यानंतर जिथे बस थांबली शैलेंद्र खाली उतरले, आईस्क्रीम खाऊन पुन्हा सीटवर बसायला आले. तर त्यांच्यासोबत जे सहप्रवासी होते, एक तासाच्या मैत्रीचा जो मित्र होता तो येताना हातात दोन कॉफीचे कप घेऊन आला आणि एक त्यांनी शैलेंद्रला ऑफर केला. खरं म्हटलं तर एक तासांची मैत्री आणि फूड मॉलवरून फ्रेश कॉफी आणलेली, त्यामुळे मनात तुमच्या आमच्या किंवा शैलेंद्रच्या सुद्धा कोणतीही गोष्ट किंवा संशय येणं कदापि शक्य नव्हतं. आणि आपल्या मित्राने दोन कॉफी आणलेल्या आहेत, तो एकटाच एक घेणार आणि एक फेकणार का, मनात आला. त्यांनी ऑफर दिली आणि शैलेंद्रने अगदी प्रेमाने ती ऑफर स्वीकारली. बस सुरू झाली, प्रवासाला सुरुवात झाली. मात्र ही कॉफी घेतल्यानंतर शैलेंद्र साठेंना प्रचंड गुंगी आली आणि पुढे काय घडत होतं त्यांना कळलं नाही. अशा वेळेला जो सोबत बसलेला भामटा सहप्रवासी होता त्या सहप्रवाशांनी त्यांच्या हातातील सोनं असेल, त्यांच्या अंगावर असणारे दागिने असतील, महागडं घड्याळ असेल आणि महागडा मोबाईल हे त्यांनी काढून घेतलं आणि त्यांच्यासोबतच प्रवास करत राहिले. मात्र इतर प्रवाशांना कोणताही संशय येण्याचा खरं म्हटलं तर काहीच प्रश्न नाही. गप्पा मारत जशा ज्या पद्धतीने इतर प्रवासी चालतात त्याच पद्धतीने गप्पा चालले होते. मात्र शैलेंद्रने काही वेळाने त्यांना बेशुद्ध झाले आणि त्या आपल्या सीटवर झोपून राहिले. मात्र दुपारची वेळ होती, अनेकांना आराम करायची सवय असते बसमध्ये, त्याप्रमाणे आराम करत असतील, त्यामुळे इतर शेजारीचे किंवा इतर कंडक्टर सुद्धा असेल बसचा, त्यांना कोणालाही काही संशय येण्याचा काही संबंधच नाही. आणि भामट्याने आपलं काम करून मोकळा झाला होता. तब्बल रोख रक्कम आणि सोने दागिने असे तब्बल तीन लाख रुपयाचा माल त्यांनी काढून घेतला होता. मात्र याची कोणालाही खबर लागली नाही. त्यानंतर बरोबर दोनच्या आसपास ही बस दादर येथे पोहोचली. सर्व प्रवासी उतरून निघून गेले. मात्र वाहकाच्या एक लक्षात अशी गोष्ट आली की कोणीतरी एक प्रवासी मध्ये बसला आहे. त्यांनी त्याला हटकलं, आवाज दिला. मात्र शैलेंद्र साठे अक्षरशः बेशुद्ध अवस्थेत होते आणि कदाचित ड्रायव्हर आणि या वाहकाला असं वाटलं असावे की कदाचित त्यांनी नशा केलेली आहे, त्यांना काही सुधरत नाही. त्यांनी अक्षरशः त्याचा हात पकडला आणि त्याला खाली उतरवलं आणि खाली उतरवलं फुटपाथ जवळ अक्षरशः एक कचऱ्याची कुंडी होती. अत्यंत चांगला व्यापारी असणारा, चांगल्या घरातला व्यापारी असताना मात्र त्याला तिथे कचऱ्याच्या कुंडीत त्यांनी उतरवलं. त्यांना वाटलं नशा उतरल्यानंतर हा जाईल. त्यांच्या मनातही आला नाही की असा काही घातक प्रकार घडला असेल. मात्र तब्बल सोळा तास शैलेंद्र त्या कुंडीजवळच पडून राहिले. त्यांना काही तासानंतर थोडीफार शुद्ध आली आणि त्यानंतर त्यांनी अनेक नागरिकांना मदत मागण्याचा प्रयत्न केला, मात्र ते फार शुद्धीत नव्हते. मात्र एक बेवडा दारू पिऊन पडला असावा असाच नागरिकांचा समज झाला असेल आणि त्यांना कोणी मदत केली नाही. त्यांच्याकडे फोनसुद्धा नव्हता, कोणाशी संपर्क साधू शकत होते. मात्र घरच्यांनी <clears throat> तब्बल सोळा तास उलटल्यानंतर त्यांच्या पत्नीने आपले जिथे जिथे ज्या व्यापाऱ्यांकडे ते जाणार होते त्यांना फोन केला, मात्र त्या व्यापाऱ्यांकडून उत्तर मिळाले की शैलेंद्र आमच्यापर्यंत आलेलेच नाहीत, आज ते आम्हाला पोहोचले नाही की दिवस दिवसभरात कालपासून त्यांचा फोनसुद्धा लागलेला नाही. मग अशा वेळेला त्यांच्या पत्नीने त्यांचे जे नातेवाईक मुंबई येथे राहत होते त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी धावाधाव केली आणि शिवनेरी बसचा शेवटचा स्टॉप दादर येथे जातो म्हणून त्यांनी तिथे चौकशी करायला गेले. तर त्यावेळेला काही नागरिकांकडून बोलण्यात आलं की तिथे बस स्टॉपच्या मागे तिथे कोणीतरी फुटपाथवर एक व्यक्ती पडलेला दिसला. त्यामुळे घरच्यांनी तिकडे धाव घेतली आणि त्यांच्या लक्षात आलं की शैलेंद्र तिथे होता. त्यावेळेला सुद्धा तो शुद्धीत पुरा शुद्धीत आलेला नव्हता, अक्षरशः प्रचंड अशक्तपणा आला होता. आणि ज्या पद्धतीने नशा केल्यानंतर ज्या पद्धतीने नशेडी लोक वापरतात तशा पद्धतीने त्यांना तो आढळून आला. मग घरच्यांनी नातेवाईकांनी त्यांना अर्जंट ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तब्बल एक दोन तास नाही तर तब्बल ऐंशी तासांची त्याच्यावर उपचार करण्यात आला. त्यानंतर देवेंद्र साठे अत्यंत शुद्धीत आले व त्यांनी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर मात्र घरच्यांच्या अक्षरशः पायाखालची वाळू घसरली म्हणता येईल, इतका चित्तथरारक हा प्रसंग होता. आणि विशेष म्हणजे त्यांना उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं की आणखी जर काही तास उशीर झाला असता तर कदाचित आम्ही त्यांच्यावर उपचारही करू शकलो नसतो, इतकी भयानक परिस्थिती शैलेंद्र ओढ ओढवली होती. त्यामुळे पुन्हा एकदा नागरिकांना सांगण्यात येतं की कितीही प्रवास करत असला तर एक दोन तासांच्या मैत्री किंवा सहप्रवाशावर पुन्हा एकदा विश्वास ठेवू नका. अशा प्रकारचं एक कॉफी माणसाला चोरी तर झाली, मात्र त्यांना जीवनातून उद्ध्वस्त करण्यापर्यंतची भयानक चोरी होती. त्यामुळे कुणीही अशा प्रकारचा प्रवास करत असताना यापुढे सुद्धा प्रचंड काळजी घ्यावे, असंच काही या घटनेच्या माध्यमातून जो प्रकार घडला आहे त्यावरून आपण सांगू शकतो. आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर लाईक करा व जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून असे प्रकार पुन्हा कधी होणार नाही. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.